ही आहे की नाही, ही पहिली मुळे आहे बघा ट्रेमधली.
हम्म, हम्म.
ही ज्या दिवशी रोप असते ना अशी गाठ होती, मोकळी मुळी राहत नाही. हो, ही गाठ गाठ झाली आहे का एखाद्या गाडीत म्हणजे ही कधी हा ही तेव्हा तुम्ही जरी खालनं टिबक मधनं दिलं काय दिलं, मुळी इथं जाग्यावरच राहिली एवढ्यातच.
त्याच्यामुळे वाढ नाही आला.
आणि तुमचं टिबक समजा सेंटरला आहे, ती खत तिथंच पडलं, मुळी ॲक्सेप्टच केलं नाही. त्यामुळे जेवढं जे एरियात असेल, समजा पहिल्या दोन आळवणी वगैरे काय झाले असतील तुमच्या, तेवढ्याच ती तग धरून राहिलं तिथपर्यंत. त्यामुळे ह्याला ह्याला ताकदच लागली नाही ना, गड्डाच झाला नाही.
हम्म, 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 हम्म.
आणि हे नंतर थोडंफार थोडेफार मुळे आता बाहेरनं सुटायला लागले. ही जी महत्वाची मुळे आहे तिचा कॉईल झालाय बघा.
आता काय करू द्या, आळवणी पण करू द्या का?
ही रोपं तो हा ठिबक मधनं पण सोडा आता तुम्हाला
आळवणी नको करायला.
नको आळवणी. तुम्हाला असली माणसं तयारी आळवणी करायची तर आळवणी करा. 20 दिवसाच्या वर असणार आहे सरासरी लावलेली. आता ही प्रत्येक रोपाची मुळीची कॉईल झाली आहे, जागा फिरली आहे का. ही जी मेन मूळ असतं.
त्यांनी मला काय सांगितलं, 15-20 दिवसा, 15च्या दिवसा हे पुढे
नाही नाही, 15 नाही, ज्या दिवसाची रोपायची
रोपं मग जास्त दिवसाचं असतं.
रोपं मोठी झाली असती. नवीन तयार केलेली रोपं दिले त्यांनी डायरेक्ट.
नाही नाही, असं ते औषध
रोपांचा फोटो आहे.
नाही, पोटवर खेळत नाही, कारण कसं होतं औषध.